Yavatmal च्या मारेगाव तालुक्यातील बोरी इथल्या संत गदाजी महाराजांच्या यात्रेत गोटमार होळी रंगली. गोटमार होळी ही विदर्भातील प्रसिद्ध होळी आहे. धुलिवंदनाच्या दिवशी सर्वजण मंदिरासमोरील मैदानात जमा होतात. या ठिकाणी गावकरी दोन चमू तयार करून हुतुतू खेळतात. या खेळामध्ये शेवटी आऊट होणाऱ्या खेळाडूंची प्रेतयात्रा काढण्यात येते. नंतर गोटमारीला सुरुवात होते. या संपूर्ण खेळात गावकरी गदाजी महाराजांचा जयघोष करतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा आजही जोपासली जाते.
यात्रेचं महत्त्व असं आहे का पूर्वज काळापासून चालत आलेला हा इतिहास आहे आणि या यात्रेमध्ये लोक गोट्याची गोटमार खेळतात, लोक इकडे काही रंगाची होळी खेळतात. या यात्रेमध्ये गोट्याची गोटमार होते आणि या गोटमारीमध्ये जोपर्यंत कोणाला गोटा लागत नाही तोपर्यंत ही गोटमार चालू असते आणि ज्यावेळेस तो गोटा लागल्याच्या नंतर तो मूर्छित पडला जातो माणूस, त्या मूर्छित पडल्याच्या नंतर गदाजी महाराजाच्या मंदिरामध्ये आणून त्याला रक्षा लावली जाते आणि रक्षा लावल्याच्या नंतर त्या माणसाचं बिलकुल त्याला कोणत्याही प्रकारच्या दवाखान्यात न्यायची गरज नाही.
Zee twenty-four Taas.